Belgaum ते गोवापर्यंतच्या महामार्गाचं काम सुरू असताना पर्यावरणींनी एक ओरड केलेली आहे, एक तक्रार केलेली आहे. ती म्हणजे या महामार्गाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल होणार आणि ही कत्तल थांबवण्यात यावी. पण ते थांबवणं आता अशक्य आहे आणि या महामार्गावरील पश्चिम घाटात येणारी जी वनसंपदा आहे ती वनसंपदा तोडली जात आहे, वृक्षांची कत्तल ही होत आहे. आपण आपल्या पाठीमागे बघतोय की या महामार्गाच्या शेजारी असणाऱ्या वृक्षांची तोड करून ते जे वृक्ष आहेत, वृक्षांचे भाग आहेत, झाडांची खोडं आहेत, ती एका ट्रकच्या माध्यमातून घेऊन गेली जात आहेत, नेण्यात येत आहेत. महामार्ग ज्या ज्या टप्प्यात आपण इथं उभा आहे खानापूरच्या पुढे, इथून रामनगरपर्यंत आणि तिथून पुढं हा दुहेरी दुपदरी मार्ग होणार आहे आणि या निमित्तानं आजूबाजूला येणारी झाडं ही तोडली जाणारच आहेत. एकूण किती झाडांची तोड होणार या संदर्भात एक अहवाल नुकताच प्रसिद्ध झाला आहे आणि 5 ते 6 हजार वृक्षांची कत्तल होईल आणि याच्यावर पर्याय काय अशी चर्चा झाली. त्यावेळेला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं वन विभागाकडे काही रक्कम अनामत म्हणून जमा करावी आणि त्या रकमेतनं परत वृक्षांची लागवड करावी असा एक मुद्दा चर्चेला आला आहे. पण महत्त्वाचं म्हणजे इतक्या वर्षांचे जुने वृक्ष हे तोडल्यानंतर आता नव्यानं लावलेले वृक्ष पुन्हा मोठे होईपर्यंत वेळ लागणार, त्या काळात होणारी निसर्गाची हानी मात्र भरून काढता येणं अशक्य आहे. महामार्गाचं काम बेळगावच्या शेजारून जसं बायपासच्या माध्यमातून जाणार आहे अलारवाड ते मच्छे आणि तिथून पुढे परत महामार्ग सुरू होतो आणि खानापूरच्या अलीकडून परत बायपास सुरू होऊन खानापूर शहराच्या बाजूनं तो माडेगुंजीला येऊन पोचतो. या मध्यंतरीच्या काळात जी काही शेतवडी जाणार आहे महामार्गाच्या टप्प्यातली, त्यामध्ये शेतकऱ्यांनी बऱ्याचशा प्रमाणात विरोध केला आहे. नुकसान भरपाईच्या संदर्भातील वाद सुरू आहेत. तर इथं आमच्याकडे शेतकरी कुटुंबातील काही सदस्य आहेत आणि त्यांच्याशी आम्ही बातचीत करतोय. नमस्कार, तुम्ही माडेगुंजीचे रहिवासी आहे मावशी?
होय.
आपलं नाव?
माझं येल्लूबाई पांडू बांदोडकर.
बांदोडकर. तुमची किती जमीन जाणार आहे या महामार्गात?
माझी जमीन 10 पोत्याची जाते.
10 पोती भात करता?
होय, 10 पोती भात होत आहे.
हां हां. तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही द्यायला तयार आहे की नाही, कसं काय तुमचं म्हणणं आहे?
मला तर नाही म्हटलं तर का मार्ग बंद होणार नाही.
हां, करणारच.
होय.
मग जमीन गेल्यानंतर तुम्हाला काय त्यांनी पैसे वगैरे देतो म्हटले?
अजून त्यांनी काही म्हणून अर्ध्या लोकांना दिल्या आणि आमच्या लोकांना घरच्या का नाही काय बी नाही.
काय दिले नाहीत. मग त्या संदर्भात कोण अधिकारी वगैरे तुम्हाला येऊन भेटले?
नाही.
अजूनपर्यंत भेटले नाही. मग जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत जमीन देणार नाही अशी काय भूमिका घेतलाय तुम्ही?
हो, आता घेणार आणि. हां.
हां, किती शेतकरी? आपलं नाव कसं मामा?
माझं पुंडलिक विष्णू बांदोडकर.
तुमची किती जमीन जाणार आहे?
आमची पण आता 1 एकर 5 गुंठे आहे.
हां
त्याच्यातले आता किती जमी जाणार नेमकी त्याने आम्हाला सर्वे करून दिलेले नाहीत.
हां, दिलेलं नाही.
आणि एक तलाठी सर्कल किंवा गव्हर्नमेंट कोण वर्गर असतील नाही ते नोकर, ते कोणी आले नाहीत, आमच्याशी संपर्क साधलेला नाही कोणी वगैरे.
हां, भूसंपादनाची नोटीस वगैरे?
नोटीस त्यांची काही 2 अकराला एक दिली आहेत आम्हाला, पण ती कुणाची वाडवडिलाच्या नावावरती आहे, मग ती त्यांनी नोटीस आम्हाला दिलीत.
हां हां, बरोबर.
मग त्याच्यावर त्यांनी काय बाबा कसं गुंठा देणार, काय देणार, रक्कम नाही, त्यांनी भेटलेले नाहीत, काय नाहीत.
याची काय माहिती नाही. मग आता तुमची भूमिका काय आहे? जमीन देणार म्हणता तुम्ही?
जमीन काय आता गव्हर्नमेंटला रस्त्याला जाणार म्हणजे ती घेणारच एक.
हां
आणि याच्या अगोदर त्यांनी नॅशनल हायवे म्हणून आमच्या उतार्यावरती नाव नव्हतं, त्यांनी आमची सिग्नेचर घेतली नाही, आमच्याशी संपर्क साधला नाही, डायरेक्ट नॅशनल हायवे म्हणून हा उतारावर नाव चढली.
हां, तुमच्या उतारावर नाव चढलं.
कशी चढली?
हां,
मरल्यासारखं आहे आता जमा. आमची स्वतःची जमीन राहून आम्ही आता आम्हाला आंबील न खायला मिळणार, ते पैसे किती दिवस पुरणार? कमीत कमी 1 लाख रुपये गुंठा दिले तर ते आम्ही बँकेत ठेवून तर काय ते करू, त्याचा काहीतरी मोबदला खाऊ. नाही तर हे पण घेतलं आणि हे गेलं, तेल पण गेलं, तूप पण गेलं, आखरी घोटाळा आला, तशी परिस्थिती आमची करून ठेवलीत. असं झालं नाही पाहिजे. न्याय द्यावा पण न्यायानं द्यावं, अन्याय करायचं नाही, न्याय करा अशी आमची इच्छा आहे.
हायवेवाल्यांनी जे कब्जा केले जमीन, त्या कब्जात जमिनीचा रेट आत्ताचा सर्वे केल्यानंतर एकरला 7 ते 8 लाख रुपये पर एकर जातं आहे. तर त्यांनी त्या ह्याचं व्हॅल्युएशन करून पर गुंठ्याला 1 लाख प्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावं. आणि जर त्यांनी दिले नाहीत तर टोल नाका बसवतात. खानापूर ते रामनगर असू दे या गोवा टू रामनगर बेळगाव हायवेला जे टोल नाका बसवतात, त्या टोल नाक्याचे पैसे ज्यांनी ये जा करणाऱ्या जनतेकडून ज्यांनी वसूल करतात, त्या वसूल केलेल्या जनतेच्या पैशातूनच त्यांनी ह्या जनतेचं जे शेतकऱ्यांचे जे पीक नुकसान भरपाई ज्यांनी केलेत ते पर मंथ 5,000 रुपयांना त्यांनी भाडं द्यावं आणि नाहीतर त्यांनी 1 लाख गुंठ्यानं त्यांनी एक जागा खरेदी करावं असं आम्ही ह्या जनतेकडनं विनंती करतो. नाही जर एक वेळेला जर त्यांनी ह्या जनतेकडून जर नुकसान भरपाई न देता भाडेप्रमाणे जर पैसे न आकारता जर त्यांनी जर मनाप्रमाणे जर त्यांच्या इच्छेप्रमाणे जर त्यांनी शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई न देता जर त्यांनी कब्जा करत असेल तर गुंजी ग्रामस्थाच्या वतीनं आणि आमच्या आंबेडकर युवा मंचच्या वतीनं आम्ही त्यांना थेट आवाहन देतो की कधीही आम्ही त्यांनी रोड करत असताना आम्ही त्यांना अडवू शकतो, हे आम्ही त्यांना नेट डायरेक्टली इशारा देतो आहे आम्ही त्यांना.
इशारा देतो. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं रस्ता करण्याचं नियोजन केलं, त्यासाठी सर्वे केले, शेतकऱ्यांची जमीनचं सर्वेक्षण झालं. मात्र जो शेतकरी मालक आहे त्या मालकाची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता त्याच्या उतार्यावरती महामार्ग प्राधिकरणाची नावं चढलेली आहेत आणि आता ते देतील ती भरपाई घ्यायची अशा पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. त्यामुळं शेतकरी नाराज आहेत. आम्ही ज्या जमिनीच्या तुकड्यावर जगतोय त्या जमिनीच्या तुकड्यावरती ती जमीनचा तुकडा घेत असताना त्या पद्धतीनं भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा रास्त आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या गोष्टीचा विचार लवकरात लवकर करण्याची गरज या ठिकाणी व्यक्त होत आहे.
आणि आम्हाला.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.